जेवण असं असावं की पाहताच आणि नुसत्या सुगंधानेच भूक लागावी आणि खाल्ल्यानंतर जरी पोट भरलं तरी मन न भरावं. आणि अशीच एक खास रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते आणि हा पदार्थ बनवण्याची ही माझी खास पद्धत आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या म्हणजे व्यवस्थित वाटल्या जातील. आता या ठिकाणी हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कारण या पदार्थामध्ये खरा तिखटपणा हिरव्या मिरचीचाच आहे. त्यानंतर यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच इतकं आलं घालायचं आणि थोडंही पाणी न घालता जेवढं बारीक वाटून घेता येईल तेवढं हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून आपण वाटून घेऊयात. तर इथे पहा, जेवढं बारीक होईल तेवढं हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतले. थोडंफार मोठं राहिलं तरी काही हरकत नाही. वाटण तयार झाले. त्यानंतर इथे एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी दोन वाटी इतका बासमती तांदूळ घेतलाय. जो आपण बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो तोच या ठिकाणी घ्यायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये तीनशे पन्नास ग्रॅम इतका हा तांदूळ आहे. आता हा तांदूळ एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे पहा, तांदूळ एक दोन ते तीन वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ एक अर्धा ते पाऊण तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. पण त्याआधी इथे मी अर्धी वाटी गरम दूध घेतलं होतं, त्यामध्ये थोडंसं केसर घातले आणि आता हे दूधसुद्धा आपण बाजूला ठेवायचं, म्हणजे आपली सर्व तयारी होईपर्यंत दुधालासुद्धा रंग छान येईल. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदे चिरून त्याची टरफलं काढून घेतली आहेत. आता हा कांदा उभा आणि एकदम पातळ चिरून घ्यायचा आहे. तर इथे सर्व कांदा आपण याच पद्धतीने चिरून घेऊयात. आणि या ठिकाणी मी जे काही साहित्याचं प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. याच प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा साहित्य वापरा. तुम्ही बनवलेला पदार्थ अगदी ढाब्यावर, रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळतो ना, त्यापेक्षा चवीला भन्नाट होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व कांदे मी चिरून घेतले आहेत. आता या पद्धतीने कांदा आपण मोकळा करून घेऊयात, कारण हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व कांदा मोकळा करून घेतला आहे. आता हा कांदा आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये चार मोठे चमचे तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने चार पळी इतकं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता जो कांदा आपण चिरून घेतला होता तो सर्व कांदा यामध्ये घालायचा. तर इथे मी एकाच वेळी सर्व कांदा तळून घेणार आहे. त्याचसोबत जे चार चमचा तेल आपण या ठिकाणी घेतलं आहे आणि तेवढ्याच तेलामध्ये हा सर्व पदार्थ आपण बनवणार आहोत. तर आता मध्यम आचेवरती कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आता कांदा तळून होतोय तोपर्यंत आपण राहिलेली तयारी करून घेऊयात. राहिलेली तयारी करून घेत आपण हा कांदा अधूनमधून हलवत छान असा तळून घेणार आहोत. तर आता कांदा तळून होतोय तोपर्यंत इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम इतकं दही घेतलं आहे. दही या ठिकाणी छान घट्टसर असलेलं वापरायचं आहे. दह्यामध्ये अजिबात पाणी नसायला हवं. आता हे दही आपण छान असं फेटून घेऊया. छान क्रीमी असं टेक्स्चर याचं तयार झालं पाहिजे. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर या ठिकाणी फक्त एक मिनिटभर एवढंच हे दही आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, दही मी फेटून घेतलं आहे. या दह्याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, छान क्रीमी असं तयार झालं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, मी फक्त रंगासाठी वापरली आहे, कारण आपण यामध्ये तिखटपणासाठी हिरवी मिरची वापरली आहे. त्यानंतर यामध्ये आता दोन चमचे इतकी धणे पावडर घालायची. धणे पावडर थोडीशी जास्तच वापरायची आहे आणि दोन चमचे बिर्याणी मसाला घालायचा. आता या ठिकाणी जर बिर्याणी मसाला तुम्ही विकतचा वापरणार असाल तर विकतच्या बिर्याणी मसाल्यामध्ये अख्खे खडे मसाले असतात, त्या आधी बाजूला काढा, मसाला चाळून घ्या आणि त्यानंतरच वापरा. इथे मी होममेड बिर्याणी मसाला वापरतीये. एक चमचा मीठ घालायचं किंवा चवीनुसार. आणि आता हे सर्व पावडर मसाले या दह्यामध्ये आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट वापरणार नाहीये, कारण बऱ्याच वेळा आलं लसणाची पेस्ट यामध्ये कच्ची राहते आणि खातानासुद्धा त्याचा कच्चेपणा जाणवतो आणि तसा सुगंधही येतो. त्यामुळे आलं लसूण पेस्ट आपण पुढे वापरणार आहोत. तर इथे सर्व मसाले मी दह्यामध्ये मिक्स करून घेतले आहेत. आता यामध्ये भाज्या घालायच्या. तर या ठिकाणी जेवढा तांदूळ घेतला होता म्हणजे तीनशे पन्नास ग्रॅम इतका तांदूळ घेतला होता, वजनी प्रमाणामध्ये तितक्याच भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी एक छोटी वाटी वाटाणा, एक वाटी फ्लॉवर, अर्ध गाजर चिरून घेतला आहे, दहा ते बारा बीन्स चिरून घेतले आहेत आणि एक लहान आकाराची शिमला मिरची चिरून घेतली आहे. आणि आता या सर्व भाज्या जे आपण दह्याचं मिश्रण तयार करून घेतलं आहे त्यामध्ये हातानेच मिक्स करून घ्यायच्या. भाज्या हातानेच मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्या की त्या मसाल्यामध्ये एकसारख्या मिक्स होतात आणि सर्व मसाला भाज्यांमध्ये एकसारखा मुरला जातो. तर इथे पहा, सर्व भाज्यांना मी छान असं मॅरिनेट करून घेतलं आहे. आता या भाज्या आपण बाजूला ठेवूयात. तर या भाज्यासुद्धा आपल्याला तासनतास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायच्या नाही आहेत, फक्त दहा ते पंधरा मिनटं किंवा आपली राहिलेली तयारी होईपर्यंतच या भाज्या आपल्याला मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, भाज्या मॅरिनेट करून होईपर्यंत कांदाही बऱ्यापैकी तळला गेलाय, कांद्याचा रंग बदलायला लागलाय. आता आणखी कांदा तळून होतोय तोपर्यंत आपण राहिलेली तयारी करून घेऊयात.
तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी तांदळाच्या पाच पट इतकं पाणी घेतलं आहे. तांदूळ शिजवून घेण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच वापरा. त्यानंतर आता इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक इंच दालचिनी, एक स्टार फूल, एक चमचा शहाजिरे, चार ते पाच लवंगा आणि एक स्टार फूल घेतले. आता हे खडे मसाले पाण्यामध्ये घालायचे. सोबतच पोहे खायच्या चमच्यानी तीन चमचे मीठ यामध्ये घालायचं, कारण तांदूळ आपल्याला शिजवून यामधून काढून घ्यायचा आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाणसुद्धा थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि पाण्याला खळखळून उकळी काढून घ्यायची. पाणी उकळतंय तोपर्यंत तुम्ही ते पाहू शकता कांदासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून झाला आहे. आता हा तळून घेतलेला कांदा आहे त्यातील अर्धा कांदा एखाद्या किचन पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल आणि कांदासुद्धा अशा पद्धतीने पसरवून घेतला की छान कुरकुरीत होतो. तर या ठिकाणी तळून घेतलेल्या कांद्यातील अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त कांदा मी बाजूला काढून घेतला आहे आणि थोडासा कांदा मी तसाच कढईमध्ये तेलामध्ये ठेवला आहे. आता टिश्यू पेपरवरती काढून घेतलेला कांदा थोडासा पसरवून आपण बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. तर आता यामध्येच इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये सुद्धा दोन तमालपत्र, एक इंच दालचिनी, अर्धा चमचा शहाजिरे, तीन हिरव्या वेलच्या, चार ते पाच लवंगा आणि चार ते पाच काळी मिरी आहेत. हे खडे मसाले घालायचे आणि कांद्यासोबत एक अर्धा सेकंदभर परतून घ्यायचे. तेल गरम आहे त्यामुळे खडे मसाले लगेच आणि छान परतले जातात, छान फुलतात सुद्धा. आता जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेऊयात. जसं की मी भाज्या मॅरिनेट करतानाच तुम्हाला सांगितलं होतं, आलं लसूण हिरवी मिरची आपण मॅरिनेट करतानाच घातली तर बऱ्याच वेळा त्याचा कच्चेपणा जात नाही आणि खातानासुद्धा तशीच चव लागते. तर इथे मी आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व मसाला छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा बटाटा अशा मध्यम आकाराच्या फोडींमध्ये चिरून घेतला होता, तो बटाटा घालायचा आणि या सर्व साहित्यासोबत बटाटासुद्धा छान असा परतून घ्यायचा. बटाटा तुम्ही भाज्यांसोबत मॅरिनेट करू शकता, पण अशा पद्धतीने बटाटा तेलामध्ये परतून घेतला की कांद्याचा फ्लेवर बटाट्यामध्ये छान उतरतो, सोबतच बटाटा पटकन शिजला जातो. तर या ठिकाणी बटाटा एक दोन मिनटं कांद्यासोबत मी छान असा परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या मॅरिनेट करून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या घालून घेऊयात. मॅरिनेट केलेल्या सर्व भाज्या कढईमध्ये घातल्या की आता एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशा परतून घ्यायच्या. भाज्या जसजशा परतल्या जातील तसतसं बाजूनी तुम्हाला तेल सुटलेलं दिसेल आणि रंगसुद्धा एकदम छान येतो. तर आता मीडियम टू लो फ्लेमवरती या भाज्या एक दोन ते तीन मिनटं आपण परतून घेऊयात. तर इथे पहा सर्व भाज्या एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती मी छान अशा परतून घेतल्या आहेत. भाज्यांचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय, बाजूने छान तेलही सुटायला लागले. आता यामध्ये जास्त नाही, फक्त एक चार ते पाच चमचे इतकंच पाणी घालायचं.
कारण या ठिकाणी भाज्या आपल्याला फक्त सत्तर ते पंच्याहत्तर टक्के इतक्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि जर तुम्ही जास्त पाणी घातलं तर ते पाणी आटवून घेईपर्यंतच भाज्या जास्त शिजल्या जातील आणि त्याचं भरीतच होईल. त्यामुळे पाणी कमी घाला, कारण दह्यालासुद्धा पाणी सुटतं. पाणी घातल्यानंतर भाज्या एकदा मिक्स करून घ्यायच्या. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुमच्याजवळ जर पुदिना असेल तर तुम्ही थोडासा पुदिनासुद्धा बारीक चिरून यामध्ये घालू शकता. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती या भाज्या एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के इतक्या शिजवून घ्यायच्या, अधूनमधून मिक्स करून घ्यायच्या. तर इथे पहा, भाज्या आपल्या परतून घेईपर्यंत पाण्यालासुद्धा छान खळखळून उकळी आली आहे. झाकण काढायचं आणि आता यामध्ये जे मोठे खडे मसाले आहेत ते आपण एखाद्या झाऱ्याने बाजूला काढून घेऊयात, कारण खडे मसाले खाताना दाताखाली येतात आणि जेवढा आपल्याला फ्लेवर खड्या मसाल्यांचा यामध्ये हवा आहे तेवढा सर्व पाण्यामध्ये उतरला आहे. त्यामुळे मोठे असणारे खडे मसाले बाजूला काढून घ्यायचे. त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता आपण पाण्यामध्ये खडे मसाले घातले होते आणि खड्या मसाल्यांमुळे पाण्याचा रंग पूर्णपणे पिवळसर झाला आहे आणि तांदूळ या पाण्यामध्ये शिजवला की तो पांढरा शुभ्र राहत नाही, तर तांदळाचा रंगसुद्धा पिवळसर होतो. तर तसं होऊ नये त्यासाठी यामध्ये इथे मी अर्ध लिंबू घेतलं. या अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. लिंबाचा रस घातल्यानंतर तुम्ही लगेच पाहिलं असेल पाण्याचा रंग पूर्णपणे बदललाय. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता जो तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत घातला होता त्या तांदळातील पूर्ण पाणी मी काढून घेतलं आहे, तो तांदूळसुद्धा यामध्ये घालायचा. आणि आता घड्याळामध्ये पाहायचं आणि फक्त सात ते आठ मिनटं इतकाच हा तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. तांदूळ भिजवून घेतलाय त्यामुळे एक सात ते आठ मिनिटातच पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत तांदूळ छान शिजतो, त्यापेक्षा जास्त वेळ तांदूळ शिजवून घ्यायचा नाही. तर आता घड्याळामध्ये पहा आणि फक्त सहा ते सात मिनटं तांदूळ शिजवून घ्या. तर इथे मी तांदूळ फक्त सहा मिनटं शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता पंच्याऐंशी टक्के इतका हा तांदूळ परफेक्ट शिजला आहे. नखानी तोडला की अगदी सहज तुटतोय. आता गॅस लगेच बंद करायचा आणि हा तांदूळ पाण्यामधून एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा. तांदूळ पाण्यामधून लगेच काढून घ्यायचा आहे, कारण पाणी गरम आहे त्यामुळे तांदूळ थोडासा जास्तसुद्धा शिजला जाऊ शकतो. तुमच्याजवळ जर एखादी मोठी चाळण असेल तर ती चाळण एखाद्या बाउलवरती किंवा पातेल्यावरती ठेवून तुम्ही कढईमधलं थोडंसं पाणी सुरुवातीला काढून घेऊन सर्व तांदूळ त्या चाळणीमध्ये निथळून घेऊ शकता. तर इथे पहा, सर्व तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतलाय. आता इथे महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, तांदूळ या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा नाहीये, त्यामुळे तांदूळ शिजवण्यापूर्वीच तुम्ही भाज्या शिजायला घाला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी येऊन तांदूळ शिजेपर्यंत भाज्यासुद्धा एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के छान शिजल्या आहेत आणि भाज्यांमध्ये तुम्ही पाहू शकता पाण्याचं प्रमाणसुद्धा अजिबात जास्त नाहीये, भाज्या एकदम परफेक्ट शिजल्या आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा. बाजूच्या गॅसवरती एखादा जाड तवा गरम करण्यासाठी ठेवायचा. तवा जाडच घ्यायचा आहे आणि पूर्ण पसरट असावा.
त्यानंतर आता ही भाजीची जी ग्रेव्ही आहे त्यातील थोडीशी ग्रेव्ही मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे, थोडीशी कढईमध्येच ठेवायची. आता या ठिकाणी जर तुम्हाला यामध्ये पनीर घालायचं असेल तर पनीरसुद्धा घालू शकता, पण पनीर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी सुद्धा घालणार नाहीये. तर इथे पहा, जी भाजीची ग्रेव्ही होती त्यातील अर्धी ग्रेव्ही मी एका ताटामध्ये काढून घेतली आहे. अर्धी ग्रेव्ही अशीच कढईमध्ये ठेवायची आणि आता आपण लेयर देऊन घेणार आहोत. तर या ठिकाणी जे आपण व्हेज दम बिर्याणी बनवतो याची प्रोसेस मी जशी तुम्हाला सांगितली आहे अगदी तशीच करा, एकदम परफेक्ट आणि रेस्टॉरंट स्टाईल किंवा त्याहीपेक्षा चवीला भन्नाट अशी तुमची व्हेज बिर्याणी बनवून तयार होईल. तर या ठिकाणी भाजी गरम आहे, सोबतच तांदूळसुद्धा गरम आहे. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, तांदूळ अजिबात थंड होऊ द्यायचा नाहीये, गरम असतानाच तांदूळ आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. तर इथे आता आपण लेयर देऊयात. खाली भाजीची लेयर आहे, आता त्याच्यावरती शिजवून घेतलेल्या तांदळाची म्हणजे भाताची लेयर द्यायची. भाताची लेयर दिल्यानंतर जो कांदा आपण तळून घेतला आहे तो कांदा याच्यावरती घालायचा. आता या ठिकाणी मी पुन्हा तुम्हाला सांगते, गॅस बंद करायचा आहे, गॅस चालू ठेवायचा नाहीये. पुढची कुकिंग प्रोसेस आपल्याला तव्यावरती करून घ्यायची आहे. त्यासाठी जेव्हा तुम्ही लेयर द्यायला सुरुवात कराल तेव्हाच बाजूच्या गॅसवरती एखादा जाड तवा गरम होण्यासाठी ठेवून द्या. कांदा टाकल्यानंतर आता वरून एक दोन चिमूटभर इतका बिर्याणी मसाला भुरभुरायचा. आणि आता ज्या दुधामध्ये आपण केसर भिजत घातलं होतं ते दूध एक दोन ते तीन चमचे याच्यावरती घालायचं. तर आता या ठिकाणी दूध घातलं ना की जो तांदूळ आहे म्हणजे जो भात आहे किंवा जी बिर्याणी तयार होणार आहे ती अगदी बऱ्याच वेळापर्यंत आहे अशी छान मौसूद राहते, अजिबात कोरडी पडत नाही आणि बिर्याणी खाताना घाससुद्धा लागत नाहीत. दोन ते तीन चमचे दूध घातल्यानंतर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा जशी सुरुवातीला लेयर दिली होती अगदी तशीच लेयर देऊन घ्यायची. भाजी घालायची, भाजी पसरवून घ्यायची. त्याच्यानंतर शिजवून घेतलेला तांदूळ म्हणजे भात घालायचा, त्याच्यावरती तळून घेतलेला कांदा, दूध आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता जर या ठिकाणी तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर गरम पाण्यामध्ये केसर भिजवून ते पाणी वापरू शकता, पण व्हेज बिर्याणी बनवताना शक्यतो माझ्या मते तुम्ही दुधाचाच वापर करा. आणि बिर्याणी तयार झाल्यानंतर जेव्हा तुम्ही खाल तेव्हा त्याची मला चव सांगा. घरातील सर्वजण अगदी पाहुण्यांसाठी जरी तुम्ही ही बिर्याणी बनवलीत ना तर सर्वजण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत हे नक्की. एवढी ही व्हेज बिर्याणी चवीला जबरदस्त बनते. आणि लेयर दिल्यानंतर प्रत्येक लेयरला बिर्याणी मसाला थोडा तरी नक्की भुरभुरा, त्याचा फ्लेवरसुद्धा या बिर्याणीमध्ये अधीमधी अगदी छान उतरतो. बिर्याणी खाताना चवसुद्धा छान लागते.
तर इथे पहा, सर्व लेयर मी देऊन घेतले आहेत. आता त्यानंतर या बिर्याणीची चव आणखी वाढावी त्यासाठी यामध्ये एक दोन छोटे चमचे तूप घालायचं. तर आता तूपसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण यामध्ये केसर भिजवलेलं दूधसुद्धा घातलंय. आता बऱ्याच वेळा आपण बिर्याणीला दम देताना कणकेचा वापर करतो, तर या ठिकाणी आज मी तुम्हाला एक नवीन पद्धत म्हणजे ट्रिक सांगणार आहे. या ठिकाणी कणकेचा वापर न करता एखादा फॉईल पेपर घ्यायचा. फॉईल पेपरनी जी कढई आहे ती व्यवस्थित कव्हर करून घ्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा फॉईल पेपरने कढई आणि झाकण व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने झाकण अगदी व्यवस्थित कव्हर करून घेतलं की आता बाजूच्या गॅसवरती जो तवा गरम करायला ठेवला होता तवा छान गरम झालाय. आता त्याच्यावरती ही कढई ठेवायची. कढईवरती एखादा जाड खलबत्ता किंवा एखादं जाड भांडं ठेवायचं, म्हणजे वरचं झाकण हलणार नाही आणि दमसुद्धा अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट बसेल. आणि आता मंद आचेवरती एक वीस मिनटं बिर्याणीला दम द्यायचा. वीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनटं ही बिर्याणी अशीच ठेवायची, याच्यावरचं झाकण अजिबात काढायचं नाही. आता बिर्याणीला दम बसतोय तोपर्यंत आपण बिर्याणीसोबत सर्व करण्यासाठी साधा सिंपल रायता बनवतोय. त्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतले. दही जास्त आंबट नसावं. आता हे दही आपण छान असं फेटून घेऊयात, यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर इथे पहा, दही मी अगदी व्यवस्थित फेटून घेतलं आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या नाही आहेत, एकदम सिल्की असं याचं टेक्स्चर तयार झाले. आता यामध्ये एक पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखट नाही आहे, मी कलरसाठी वापरतीये. त्यासोबतच चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा साखर घालायची, त्याचसोबत पाव चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य दह्यामध्ये पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. जी साखर आणि मीठ आहे हे दह्यामध्ये पूर्णपणे वितळलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. तर इथे पहा, एक मिनिटभर हे मसाले दह्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूयात. तर या ठिकाणी मी आज सिंपल कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये बीट, गाजर, काकडीसुद्धा घालू शकता. पण ही जी सिंपल कोशिंबीर जी कांदा आणि टोमॅटोची फक्त बनवतोय ती या दम बिर्याणीबरोबर चवीला छान लागते. त्याचसोबत इथे दही थोडंसं घट्टसर आहे म्हणून एक चार ते पाच चमचे मी पाणीसुद्धा घालणार आहे. आणि आता कांदा टोमॅटो या दह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात, छान एकजीव करूयात. तर इथे सर्व साहित्य मी छान एकजीव करून घेतलं आहे आणि इथे आपली कोशिंबीर तयार झाली आहे.
तर इथे पहा, एक वीस मिनटं बिर्याणीला मी दम दिलाय. वीस मिनिटानंतर गॅस बंद करून आणखी वीस मिनटं झाले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊयात आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता, आहा, एकदम परफेक्ट अशी व्हेज बिर्याणी तयार झाली आहे. भाताचा प्रत्येक शीत तुम्ही पाहू शकता वेगळा होतोय, अजिबात भात गिजगा झालेला नाहीये किंवा तांदळाचा शीतसुद्धा चिटकत नाहीये. एकदम परफेक्ट मोकळी अशी रेस्टॉरंट स्टाईल व्हेज दम बिर्याणी बनवून तयार झाली आहे. बिर्याणीला तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता काय सुंदर आलाय. आणि आपण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे केसर भिजवलेलं जे दूध घातलंय ना, त्यामुळे भात एकदम मौसूद होतो. सुट्टा दिसत असला तरी खाताना घास लागत नाहीत आणि चवीला तर अप्रतिम. झाकण काढल्यानंतर या व्हेज दम बिर्याणीचा सुगंध ना अगदी घरभर पसरलाय. आता ही बिर्याणी सर्व करूयात. तर या ठिकाणी बिर्याणी सर्व करताना जेव्हा ताटामध्ये काढतोय तेव्हासुद्धा तुम्ही पाहू शकता प्रत्येक भाताचा शीत न शीत वेगळा होतोय. परफेक्ट अशी बिर्याणी तयार झाली आहे. भाज्यासुद्धा जशा हव्या आहेत तशाच एकदम परफेक्ट शिजल्या आहेत, अजिबात जास्त शिजल्या नाही आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता perfect restaurant style veg dum biryani बनवून तयार झाली आहे. या रायत्यासोबत ही व्हेज दम बिर्याणी चवीला भन्नाट लागते.
केस बात तू कर रहा है, वो तू कह रहा है कैंसिल कर दिया, किससे पूछ के कर दिया कैंसिल? दरअसल बात यह है मैडम के ये रिस्क हम नहीं ले सकते।
एकदा माझ्या या पद्धतीने ही व्हेज दम बिर्याणी नक्की बनवून पहा.
इसमें किसी की जान का सवाल है।
तुम्हाला जर या पद्धतीने व्हेज बिर्याणी घरी बनवलीत ना तर बाहेरची खायचं मनसुद्धा होणार नाही, एवढी चविष्ट ही घरीच बनेल.
हाँ तो पहले भी जान ही का सवाल था, करियर का सवाल था क्या पहले? तो पहले क्यों आए केस लेके हमारे पास? कैंसिल कर दिया।
तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.
अरे यार वो एक हमलावर है, जान की ही उसने धमकी दी है, कोई मूंगफली बेचने की।
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.